I News.
वाढत्या बेरोजगारीमुळे आजच्या तरुणांना कुटुंबातून चांगल्या उद्योग व्यवसायाचे संस्कार मिळाल्यास मुलं व्यवसायात दमदार पावले टाकतात. याचे मूर्त उदाहरण म्हणजे satana नगर परिषदेचे आरोग्य विभागाचे सहाय्यक स्वच्छता निरीक्षक किशोर बाबा सोनवणे यांचे चिरंजीव सुयोग याने नाशिक येथील गुरु गोविंद सिंग महाविद्यालयासमोर इंदिरानगर या उच्चभ्रू वस्तीत वडिलांच्या नावाने बाबाज कॅफे अँड रेस्टॉरंट सुरू करत नवीन व्यवसायाला सुरुवात केली आहे. सुयोग याचे इंजिनिअरिंगचे शिक्षण नाशिक येथे आजोबा रावण भामरे, आजी मंगलाताई भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. आपल्या वडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी त्याने बाबाज कॅफे अँड रेस्टॉरंटची संकल्पना प्रत्यक्षात साकारली. नाशिक येथे इंदिरानगर गुरु गोविंद सिंग कॉलेज समोर बाबाज कॅफे अँड रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ केला आहे. या रेस्टॉरंटचे उद्घाटन सुयोग याने आजोबा आनंदा सोनवणे, आजी सुशीला सोनवणे यांच्या आशीर्वादाने त्यांचे वडील बाबा सोनवणे व आई सविता सोनवणे यांच्या हस्ते केले. उद्घाटनाप्रसंगी माजी आमदार दीपिका चव्हाण, शिवसेना ठाकरे गटाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष DG Suryavanshi, CIMS हॉस्पिटलचे व धाडीवाल हॉस्पिटलचे संचालक doctor Sandesh Nikam, doctor Jaipal Rathod, Mohit Ahire, doctor Tushar Wagh, doctor Sandeep Thackeray, doctor Kuldeep Jadhav, doctor Prashant Gunjal, doctor Anil Nikam, doctor Rajendra Gunjal, नोकर वर्ग संघटनेचे माजी अध्यक्ष सुभाष पाटील, satana दक्षिण भाग सोसायटीचे माजी चेअरमन मनोहर देवरे, सचिव सुनील देवरे, शिवसेनेचे विभाग प्रमुख बंडूदादा दळवी, कौस्तुभ ग्रुपचे जयेश ब्राह्मणकर, शरद भाऊ, प्रमोद गावडे, प्रतिष्ठित व्यापारी व शेतकरी विशाल शेंद्रे, स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे, नाशिक डिव्हिजन LICचे ब्रांच मॅनेजर मानकर सर, satana सॅटेलाइटचे विकास अधिकारी हेमंत कासार, कैलास पगार, पोपट पगार, सोनालिका ट्रॅक्टरचे संचालक यश सिरसाट, हर्ष पगार, नंदकिशोर बच्छाव, भावेश सूर्यवंशी, अजय सूर्यवंशी, सचिन भामरे उपस्थित होते.
I News.